एक ओव्हर 10 धावा.
चला, पंचांचा निर्णय अंतिम राहील. खेळाडूंना विनंती आहे, सिंगल मात्र या ठिकाणी धावफलकावरती अंकित केली जाईल. संघाची एकूण धावसंख्या 19 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजेच विजयासाठी 20 धावांचं लक्ष असेल. पहिल्या सत्राचा खेळ या ठिकाणी संपला. चला, खेळाडूंना विनंती आहे, पंचांनी या ठिकाणी आपला निर्णय दिलाय आणि पंचांचा निर्णय हा सर्वांसाठी नक्कीच या ठिकाणी बंधनकारक असेल. ऑन स्क्रीन आपण पाहू शकता 12 चेंडू अर्थात 2 षटकं आणि 20 धावांची गरज. 19 धावा पहिल्या सत्रामध्ये झाल्यात, 20 धावांचं लक्ष आहे. एकीकडे जर आपण पाहिलं तर श्रेयांश 11 कळंबोली, कळंबोली विभागातून या स्पर्धेच्या मेगा फायनलमध्ये पोहोचलेला संघ आणि त्यांच्या विरोधामध्ये मात्र ओपन विभागातून रिषभ 11 रायझिंग स्टार हा संघ मात्र या स्पर्धेच्या मेगा फायनलमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. हॅलो, चला खेळाडूंना विनंती आहे, क्षेत्ररक्षण लावून घ्या. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली, त्यामुळे विनंती असेल रिषभ 11 संघ क्षेत्ररक्षण आपण लावून घ्यायचंय. हॅलो, चला सामन्याला सुरुवात करायची आहे. टीम हडल आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. रिषभ 11 रायझिंग स्टार या संघानं पहिल्या सत्रामध्ये 2 षटकामध्ये धावा उभारल्या. 19-20 धावांचं लक्ष आहे श्रेयांश 11 कळंबोली या संघासमोर.
भारतीय जनता पार्टी कळंबोली शहर आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा कळंबोली शहर यांच्या माध्यमातून आयोजित माजी सभागृह नेते सन्माननीय परेशदादा ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आयोजित सभागृह नेते चषक 2025 ही स्पर्धा अंडरआर्म बॉक्स क्रिकेट आपण या ठिकाणी पाहतोय. मेगा फायनलची ही लढत मैदानाच्या आतमध्ये. गोलंदाज सॅम्युअल वैयक्तिक स्पेलमधील पहिलं आणि सांघिक पहिलं षटक या ठिकाणी हाताळत असताना लाईनवरचा चेंडू होता, मनगटाच्या साह्यानं चेंडू वळवलाय. खरं तर क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी उपस्थित आहे. सिंगल मात्र धाव फलकावरती येईल. 12 चेंडू आणि 20 धावांचं लक्ष आहे. खरं तर अंडरआर्म क्रिकेट म्हटलं तर इथे ताकदीपेक्षा कलात्मकता ही सर्वाधिक महत्त्वाची आहे. या फटक्यांमध्ये ताकद नसली तरी कलात्मक फटके तुम्हाला नक्कीच जास्तीत जास्त धावा या ठिकाणी देऊ शकतात. परंतु गोलंदाजीमध्ये ज्या गोलंदाजांचा नेहमीच आपण हातखंडा पाहिला आहे, यावेळेला मात्र खरं तर संधी होती व पंचांच्या निर्णयाची आपण या ठिकाणी वाट पाहणार आहोत. आणि फलंदाज बाद, कारण झेलबादच्या स्वरूपामध्ये फलंदाज बाद झाला. फटका खेळल्यानंतर तो त्याच्या शूवरती आदळला आणि त्यानंतर मात्र थेट गोलंदाजाच्या हातामध्ये, अर्थातच सॅम्युअल काली या गोलंदाजाच्या हातामध्ये मात्र आपल्याला हा चेंडू पाहायला मिळाला. फलंदाज झेलबादच्या स्वरूपामध्ये बाद झालाय. चला, पंचांनी आपला निर्णय दिलाय. खेळाडूंना विनंती आहे की कृपया पंचांशी कोणत्याही प्रकारचे आपण वादविवाद करायचा नाहीये. चला, पंचांचा निर्णय आलाय. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये पाठवून द्या. श्रेयांश 11 नवीन बॅटर आपण मैदानाच्या आतमध्ये पाठवायचं आहे. तर फलंदाज बाद आहे. नवीन बॅटर आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. In at number 3 Harshad Dadu.
तर नवीन बॅटर हर्षद आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय, हर्षद उर्फ दादू. यावेळेला मात्र एक्स्ट्रा कव्हर रिझनमध्ये चेंडू ट्रॅव्हल करतोय. सिंगल धाव फलकावरती येईल. धावा उभारण्याचा मानस खरं तर विजयासाठी 20 धावांचं लक्ष आहे. तर जाऊयात पुन्हा एकदा मॅचच्या दिशेनं. यावेळेला मात्र पंचांच्या इशाऱ्याची आपण वाट पाहणार आहोत. तर पंचांचा वाईटसाठीचा पंचांनी यायचं आहे प्लीज. तर पंचांचा या ठिकाणी निर्णय येतोय, it's a white ball. तर मेगा फायनलची लढत आपण या ठिकाणी पाहतोय. एक गडी बाद 4 ही धावसंख्या धावफलकावरती. विजयासाठी 20 धावांचं लक्ष आहे. 19 धावा पहिल्या सत्रामध्ये उभारल्या होत्या. Rishabh 11 rising star open विभागातून मेगा फायनलची फेरी गाठणारा हा संघ. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर त्यांच्या विरोधामध्ये इंटर कॉलनी विभागातून, कळंबोली विभागातून श्रेयांस 11 या संघानं मात्र या ठिकाणी पुन्हा एकदा जबरदस्त स्ट्रोक पाहायला मिळतोय. टाळ्यांचा गजर आपल्याला पाहायला मिळतोय, ऐकायला मिळतोय. आणि का असू नये, आपल्या घरच्या मैदानावरती कळंबोलीचा संघ या मेगा फायनलमध्ये यावेळेला रिव्हर्स स्वीप अटेम्प्ट केला. ऑन स्क्रीन आपण रिप्लेच्या माध्यमातून देखील हा कलात्मक फटका पाहू शकतो. हर्षद उर्फ दादू अर्थातच यावेळेला स्ट्रायकिंग एंडला. येणारे 7 चेंडू आणि 12 धावांची अजूनही गरज असेल. यावेळेला यष्टी रक्षक आणि पंचांचा बोट आकाशाकडे. फलंदाज होतोय बाद. मुंडे, ऋषिकेश मुंडे या ठिकाणी बाद झालेत.
आणि धावांचा विचार केला तर 2 गडी बाद 8 ही धावासंख्या धावफलकावर. तर नक्कीच या ठिकाणी एक सर्वाधिक महत्त्वाचा विकेट गमावला गेला आहे. खरं तर अमन लोहिया देखील या स्पर्धांचा आनंद लुटताना आपल्याला पाहायला मिळतात आणि अगदी त्यांचा अगदी जर या ठिकाणी म्हटलं ना तर त्यांचा अतिशय आवडता खेळाडू आहे, फेवरेट खेळाडू आहे. तर पहिल्या षटकाचा खेळ या ठिकाणी संपला. 8 धावा धावफलकावरती आहेत. विजयासाठी येणारे 6 चेंडू आणि 12 धावांची गरज. तर षटक क्रमांक 2 घेऊन या ठिकाणी आपण पाहतोय a man with a golden arm, अर्थातच राहुल म्हात्रे, नेरुळ नवी मुंबई या ठिकाणाहून या स्पर्धेसाठी विशेष आपल्याला या संघामध्ये समाविष्ट केलेला खेळाडू पाहायला मिळतोय. एकमात्र असा गोलंदाज की ज्यानं या स्पर्धेमध्ये विकेट हॅट्रिक घेतली, तब्बल 5 चेंडू निर्धाव फेकले आणि कमालीचं षटक ज्या गोलंदाजाच्या माध्यमातून हाताळलं गेलं तो राहुल म्हात्रे यावेळेला 6 चेंडू आणि 12 धावांची गरज असताना पहिल्या चेंडूवर सिंगल आली आहे. गणेश यावेळेला स्ट्रायकिंग एंडला आपल्याला पाहायला मिळत आहेत. 5 चेंडू अजूनही शिल्लक आहेत आणि जवळपास हो यावेळेला सुरेख सुरेख अप्रतिम जबरदस्त गोलंदाजी. काय या गोलंदाजाला man with a golden arm संबोधलं जातं. अगदी रिप्लेच्या माध्यमातून आपण पाहू शकता ऑन स्क्रीन, टप्पा पडल्यानंतर चेंडूनं वळण घेतलंय आणि यष्टी रक्षकांना मात्र जबरदस्त यष्टीरक्षण आपल्याला पाहायला मिळालं आहे. ही खासियत आहे गोलंदाज Rahul Mhatre. Right arm round the wicket मारा करताना यावेळेला मात्र चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी जरूर पाहायला मिळतं. यष्ट्यांच्या मागे उभे असणारे जे खेळाडू आहेत. उर्वरित 3 चेंडू आणि 10 धावांची गरज. मेगा फायनलची ही लढत आपण पाहतोय. सभागृह नेते चषक 2025, अर्थातच माजी सभागृह नेते सन्माननीय परेशदादा ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आयोजित ही सभागृह नेते चषकाची स्पर्धा मेगा फायनल. शेवटचे 3 चेंडू शिल्लक आणि 10 धावांची गरज. 3 balls 10 runs required to win. यावेळेला मात्र समोरच्या दिशेनं कमालीचं टायमिंग आहे. हर्षदच्या बॅटमधून आपल्याला पाहायला मिळतोय हा चौकार आणि आता मात्र सामन्यामध्ये या चौकारानं ट्विस्ट निर्माण केलाय. 2 चेंडू शिल्लक आहेत आणि अजूनही 6 धावांची गरज असेल. 14 धावा धावफलकावरती आहेत. मी विनंती करतो आकाश गुप्ता, कॉमेंट्री बॉक्सशी आपण संपर्क साधायचा आकाश गुप्ता. तर शेवटचे 2 चेंडू शिल्लक, 6 धावांची गरज. मेगा फायनलची ही लढत आपण या ठिकाणी पाहतोय आणि जर का या चेंडूवरती मोठा फटका आला तर खऱ्या अर्थानं MEGA FINAL. तर शेवटचे 2 चेंडू शिल्लक, 6 धावांची गरज. यावेळेला मात्र शरीराचा भेद घेणारा हा चेंडू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाला. शेवटचा एक चेंडू आता मात्र शिल्लक. सामन्यामध्ये केवळ औपचारिकता बाकी, कारण एक चेंडू आणि 6 धावांची गरज. एक चेंडू 6 धावा. यावेळेला मात्र बॉलर बॅक ड्राईव्ह जरूर पाहायला मिळाला आणि याचबरोबर रिषभ 11 रायझिंग स्टार या संघानं मात्र या स्पर्धेचं काही क्षणातच आपण या स्पर्धेच्या अंतिम पारितोषिक वितरण सोहळ्याकडे आपण वळणार आहोत. ओपन विभागातून ज्या संघानं या मेगा फायनलमध्ये प्रवेश मिळवला त्या संघानं मात्र या स्पर्धेचं अजिंक्यपद देखील पटकावलं. रिषभ 11 रायझिंग स्टार संघ ठरलाय या स्पर्धेच्या प्रथम क्रमांकाचा मानकरी आणि या श्रेयांश 11 कळंबोली संघानं मात्र या स्पर्धेचा द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी पटकावलंय. तर या ठिकाणी पारितोषिकाची आपण हॅलो. तर अंतिम पारितोषिक वितरण सोहळ्याकडे वळण्यापूर्वी या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी ज्यांचं ज्यांचं मोलाचं आणि महत्त्वाचं सहकार्य राहिलं त्यांचं देखील आपण.